विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सातत्याने कार्यरत असणारा महानगरपालिका शिक्षण विभागात प्रवेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रवेशोत्सवाचे उद्घाटन मनपा शिक्षण अधिकारी बी टी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे केंद्र प्रमुख कैलास आहिरे, मुख्याध्यापक नितीन चौधरी, मुख्याध्यापिका नसरीन खान, प्रवीण पाटील आणि सर्व शिक्षक वृंद व पालकवृंद तसेच सर्व शाळांचे समिती पदाधिकारी उपस्थित होते. या उत्सवात शाळेच्या वतीने शाळेत दिल्या जाणाऱ्या विविध सुविधांविषयी माहिती देणारे पथनाट्य विद्यार्थिनींनी सादर केले. तसेच स्वारबाबा नगर परिसरातून प्रभात फेरी काढून प्रवेश घेण्यासाठी परिसरातील नागरिकांना आवाहन करण्यात आले. शाळेतील सुविधांची माहिती देणारे विविध फलके, पत्रके परिसरात वितरित करण्यात आली. या उपक्रमाला परिसरातील सर्व नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला.
तुम्हाला तर काहीच कळत नाही. बरं तरी मी आहे म्हणून.
आज पट नोंदणी पंधरवाड्याला आम्ही सुरुवात केलेली असून शाळा क्रमांक सव्वीस, तीस, एकतीस या अ, केंद्र क्रमांक पंधरा अंतर्गत सर्व शाळांमध्ये प्रवेशाला आज सुरुवात झाली आहे. नुकतेच आमच्या महानगरपालिकाचे महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी सन्माननीय बी टी पाटील साहेब येऊन त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं असून त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आजपासून आमच्या तिन्ही शाळांमध्ये प्रवेशाला सुरुवात झालेली आहे. तेव्हा नागरिकांना विनंती करण्यात येते की आपण जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थ्यांचे प्रवेश घेऊन लवकरात लवकर आपल्या अ, शाळेवर विश्वास दाखवावा आणि आपल्या पुलवा मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा लाभ घ्यावा ही विनंती.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.